सर, आत्ता आपण बोललो की तुम्ही जिवलगाला जी सुरुवात केली ते आत्तापर्यंतच्या कामाबद्दल, पण मला सांगा कधी असं होतं की आपण ब्रेक घेतलाय पण तो ब्रेक खूपच लांबलाय किंवा आता काम येत नाहीये, आपण वाट बघतोय पण येत नाहीये, असा कधी फेज होता की आता कामच नाही आपल्याकडे आणि आता कधी येईल ही प्रतीक्षा आहे?
<chuckles> हो, अगदी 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 नक्कीच होता तसा वेळ तर होती, नक्कीच आलेली आहे. आणि कसं होतं ना की कधी कधी काय वाटतं की आता हां आता समजा एखादी मोठी समजा आता मी आपण जर Mere Sai ही जर आपण मालिका घेतली, ती जवळजवळ मी साडेतीन वर्ष केली. आणि ते सुद्धा कसं की ते म्हणजे जी आम्ही आमचा जो सेट होता, ज्या परिस्थितीत आम्ही शूटिंग करायचो ते म्हणजे आपण ज्याला एक्स्ट्रीम म्हणतो तसं होतं. कारण आम्ही म्हणजे नायगाव म्हणून जागा आहे वसईजवळ आणि म्हणजे माझ्या घरून नायगाव हे खूपच अंतर आहे.
हो,
तर ते तिकडे रोज जाणं येणं किंवा तिकडे आम्ही शिर्डीच वसवली होती, तर त्यामुळे तिकडे सगळेच ऋतू हे एक्स्ट्रीम होते. म्हणजे ऊनसुद्धा प्रचंड, पाऊससुद्धा भयानक तिकडे असायचा, थंडी म्हणजे गुडघा गुडघा पाणी आहे आणि आम्ही शूटिंग करतो आहे गुडघ्यात, म्हणजे असं सगळं आम्ही के केलेलं आहे. किंवा तिकडे म्हणजे त्यांनी कसं की साई हे त्यांनी सुरुवातीपासून असं दाखवलं होतं की अनवाणी चालतात आणि बाहेरच सगळीकडे फिरायचं असल्यामुळे उन्हातसुद्धा अनवाणी फिरणं, त्यामुळे एकूणच कंडिशन्स होत्या त्या खूप कठीण शूटिंग होतं ते.
चालतात, हां,
आणि साडेतीन वर्षानंतर मलासुद्धा जरा थोडंसं एक आपण ज्याला ड्रेन आउट म्हणतो तसं झालं होतं. आणि मी म्हटलं की आता जरा थांबूया. आणि मी म मगाशी म्हटलं तसं की मला नाटक मी एक दोन एक वर्षात करायचा प्रयत्न करतो, तर तीन साडेतीन वर्ष झाली होती नाटक केलं नव्हतं हॅमलेटनंतर.
करता एक नाटक, हां,
तर म्हणून मी मगाशी म्हटलं ते आपण यांना पाहिलं का हे नाटक करायचं ठरवलं. आणि मग गंमत असं ना म्हटलं की आता नको, आता आपण जरा थोडंसं जरा आरामही करूया, शांतपणे नाटक करूया आणि पुढे बघूया काय कसं काय ते.
थांबूया.
पण मग नाटक पण आम्ही जे करणार होतो ते जवळजवळ मला असं वाटतं चार का पाच महिने पुढे गेलं.
हम्म.
सगळं प्लॅनिंग पण काही ना काहीतरी होतं आहे आणि ते पुढे जातं आहे, काही ना काहीतरी होतं आहे आणि ते पुढे जातं आहे. म्हटलं की चला ठीक आहे. पण मग कसं होतं की नंतर नंतर जास्त आरामाचा सुद्धा कंटाळा यायला लागतो ना, की आराम करणं ठीक आहे, सुरुवातीला वाटतं अरे बाबा आराम, की ब्रेक घेतला, कुठे बाहेर झालो, काही मित्रमैत्रिणींना भेटलो, पार्टी केली, आउट ऑफ मुंबई जाऊन आलो कुठे काहीतरी.
हो, की ब्रेक आहे आता चिल करूया, हां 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 हम्म, हम्म.
पण त्यानंतर असं होतं की अरे हां आता मी काहीतरी आता ब्रेक जरा मोठा जास्त होतोय की काय. आणि त्याच वेळेस कसं की त्यावेळेस जे काही ठरवलं होतं ते होत नव्हतं, नाटक पुढे पुढे जात होतं. म्हटलं अरे बापरे काय करावं काय करावं. आणि मग म्हटलं की मग बघूया मग एखादं काहीतरी अजून एखादं प्रोजेक्ट करूया, नाटकाचंही जरा पुढे जात आहे. पण तेव्हा कोणीच विचारलं नाही त्या दरम्यान, अजिबातच काही फोन येत नव्हता.
हां,
मग नाटक झालं, फायनली झालं की चला आता नाटक करायचं, डेट ते चार पाच महिने पुढे का होईना पण निदान ते सुरू झालं.
हं, हं.
मग ते नाटकाची रिहर्सल त्याच्यात मग त्यात सगळं आमचं चालू होतं, त्यात बिझी होतो. नाटक ओपन झालं आणि मग एक साधारणपणे आम्ही ठरलं होतं ना की पुढच्या सहा महिन्यात बाबा हे अशा प्रकारचे टाईम टेबल असेल, इतके इतके प्रयोग असतील.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
त्याचं काही झालं नाही. म्हणजे सोळा प्रयोगात नाटक बंद झालं.
हं.
मी म्हटलं तसं नाट्यबाह्य कारणामुळे का असेना, पण जी काही मेहनत होती, जे काही प्लॅन केलं होतं ते अजिबात काही झालं नाही. त्याच दरम्यान एक फिल्मचं प्लॅनिंग होतं, चित्रपटाचं प्लॅनिंग होतं, पण तेही चाललंय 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 पुढे पुढे लास्ट मोमेंटला फायनान्सरला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याने हात काढून घेतला, ते अडकलं. तर त्यामुळे मग ते असं झालं की मग अरे काहीच होत नाही आहे, मग काय म्हणजे नुसतीच वाट पाहणं नुसतीच वाट पाहणं, मग आता काय करूया काय करूया. बरं, एखाद अशा वेळेस एक मात्र होतं की एखादं प्रोजेक्ट असंही विचारलं जातं जे तुम्हाला करायचं नसतं, ते मात्र मी शक्यतो नाही करत की ठीक आहे हरकत नाही, बघूया बघूया, तेवढा पेशन्स आहे माझ्याकडे, त्यामुळे आपण तो पेशन्सचा पण कधी कधी कंटाळा येतो ना.
थांबूया.
तसं मग हे हे झालं होतं की अरे यार आता काय करूया काय करूया. आणि मग त्यावेळेस लक्ष्मी निवास करता विचारणा झाली आणि सगळंच त्यामुळे चांगलं होतं, नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता.
आली. हां.
आणि मग ती सुरू झाली. पण तो जो मधला जो होता पिरियड, तेव्हा असं होत होतं की काही फारसं कोणी काही विचारत नाही, म्हणजे विचार विचारलं होते पण असं काही नव्हतं आणि करावं असं वाटत नव्हतं, करावं असं किंवा मुद्दाम असं जावं आणि करावं असं काही वाटत नव्हतं.
एपिसोडिक छोटे-मोठे ना? वाटत नव्हतं. या. हं, हं.
आणि जे वाटत होतं की जे होईल ते होत नव्हतं.
ते घडलं नाही. ज्या
तर त्यामुळे पण तो असं मला वाटतं की तो या म्हणजे इंडस्ट्रीचा एका अभिनेत्याच्या आयुष्यातला म्हणजे तो त्याला हा भाग आहे, पार्ट अँड पार्सल आहे.
फेज आहे, भाग आहे तो.
हो, part and parcel of life जसं आपण म्हणतो तसं ते आहे. त्याला काहीच म्हणजे तुम्ही करू शकत नाही.
खरंय, खरंय.
फक्त एवढंच आहे की त्यावेळेस थोडा पेशन्स, थोडं मेंटली तुम्ही नीट राहणं, बस.
पेशन्स. पेशन्स आणि एक्सेप्टन्स हे दोन शब्द या जर्नीत खूप महत्वाचे आहेत ना?
आणि तेच मी म्हटलं ना, ते देऊनच ठेवलेत ना, श्रद्धा बस.
करेक्ट. सबुरी. <chuckles> क्या बात है!
म्हणून म्हटलं की त्या म्हणजे मेरे साईने एक अभिनेता म्हणून तर मी म्हटलं असं की वेगळ्या रूपात आणि वेगळ्या प्रकारचं एक काय म्हणूया प्रेम लोक लोकांचं मिळालं, वेगळ्या सेक्टरमधलं जे वाटलंच नव्हतं, किंवा भारता भारतात तर पण भारतापेक्षा जास्त बाहेरच्या खूपच लोकांनी म्हणजे मेसेजेस म्हणा, येऊन भेटायचे म्हणा किंवा काय अशा प्रकारचं प्रेम मिळालं ते तर आहेच.
हो, हो. बाहेर, बाहेर. हो.
पण एक माणूस म्हणून सुद्धा ज्या गोष्टी त्या मला दिल्या साईने, त्या असं मला वाटतं माझ्याकरता खूपच महत्त्वाच्या आहेत.